नमस्कार, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय चमचमीत मटार पनीर. तर इथं आपण हॉटेलपेक्षाही छान असं मटार पनीर घरच्या घरी बनवणार आहोत. खूप मस्त होतं, झटपट होतं, फार वेळ लागत नाही. घरी जर पाहुणे येणार असतील तर त्यावेळेस तुम्ही हे मटार पनीर जरूर बनवू शकता, जे अतिशय अप्रतिम तयार होतं, चवीला अफलातून लागतं. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर मटार पनीर आहे, तर त्यासाठी इथे मी पनीर घेतलेला आहे. दीडशे ग्रॅम पनीर घेतलेला आहे. पनीरचे असे क्यूब कट करून घेतलेले आहेत. तर त्याचे मोठे मोठे क्यूब कट करायचे, जेणेकरून भाजी करताना किंवा फ्राय करताना पनीर तुटणार नाही यासाठी. आता इथे प्युरी बनवणार आहोत, म्हणजे मसाल्यासाठी इथे मी दोन कांदे चिरून घेतलेले आहेत मोठे, दोन हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं आणि तीन पिकलेले टोमॅटो बिया काढून घेतलेले आहेत. तर शक्यतो बिया काढूनच वापरायचे आहेत. आता इथं फ्राय पॅन घेतलेला आहे, यामध्ये मी एक ते दीड चमचा तेल टाकणार आहे आणि तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे, कारण यात पनीर फ्राय करणार आहोत आपण. जर पनीर फ्राय करण्यासाठी तेल कमी गरम असेल ना तर पनीर हमखास भांड्याला चिकटतं, त्यामुळं छान तेल कडकडीत गरम करायचं आहे आणि मग पनीर टाकायचं आहे. आता पनीर हा पदार्थ जो आहे तो प्रोटीन रिच आहे. त्याला जर तुम्ही खूप जास्त शिजवलं किंवा खूप जास्त फ्राय केलं, तळलं तर पनीर हे चिवट होतं, चावता येत नाही. त्यामुळं इथे मी अगदी हलका डाग पडेपर्यंत मी त्याला फ्राय केलेलं आहे आणि लगेचच तेल निथळून बाहेर काढून घेतलेलं आहे. आता उरलेल्या तेलामध्ये आपल्याला कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आलं, लसूण टाकून घ्यायचं आहे आणि हे पण आपल्याला मस्त असं छान असं शिजवून घ्यायचं आहे, तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे ना ग्रेव्हीला जी टेस्ट येते ना ती खूप छान येते. त्यामुळे आपल्याला हे छान असं आता इथे परतून घ्यायचं आहे, मस्त डाग पडेपर्यंत परतून घेतलेलं आहे याला. आता हेही आपण आहे ना व्यवस्थित तेल निथळून आहे ना बाजूला काढणार आहोत, कारण इथं अजून तेल आहे तर आपण भाजी याच पॅनमध्ये करणार आहोत. त्यामुळे मी हे व्यवस्थित तेल निथळून काढलेलं आहे. थंड झालं की मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आणि याची प्युरी बनवायची मस्त अशी. आता इथं मी अजून एक ते दीड चमचा तेल ॲड केलं होतं, कारण मस्त तेलात भाजी छान तयार होते. आता खडे गरम मसाले टाकलेले आहेत, तर यामध्ये दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि तमालपत्र टाकलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवर आपल्याला यामध्ये हे मसाले टाकून घ्यायचे, नाहीतर करपू शकतात मसाले यासाठी. आता यामध्ये मी इथं सात ते आठ लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर लसूण टाकायचं आणि परतून घ्यायचं आहे. तर लसूण ऑप्शनल आहे, नाही वापरलं ना तरी पण चालेल, पण छान टेस्ट येते, त्यामुळे अगदी बारीक चिरलेला आहे. कांदा पण एक कांदा छोट्या आकाराचा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. तर कांदा पण इथे ऑप्शनल आहे, ग्रेव्हीमध्ये कांदा आपण वापरलेला आहे, असं तुम्ही नाही वापरलात ना तरी पण चालेल. आता कांदा चांगला परतून घेतलेला आहे, यामध्ये मसाले टाकूयात. तर इथं मी अर्धा छोटा चमचा हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, एक चमचा लाल तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर ना एक चमचा गरम मसाला पावडर टाकायची आहे. तर इथे मी रेडीमेड गरम मसाला पावडर वापरलेली आहे आणि एक चमचा किचन किंग मसाला वापरलेला आहे. तर किचन किंग मसाल्यामुळे पण आहे ना भाजीला खूप छान चव येते. किचन किंग मसाला नसेल, कुठला पनीरचा मसाला असेल तर तो पण तुम्ही इथे वापरू शकता किंवा तोही नसेल तर फक्त गरम मसाला वापरलात ना तरी पण चालेल. तर मसाले छान तेलामध्ये कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला जी प्युरी आपण केली होती तर ती प्युरी टाकायची यामध्ये. कांदा, टोमॅटो, आलं लसूण आणि हिरवी मिरचीची जी प्युरी बनवली होती ती टाकून घेतलेली आहे. व्यवस्थित आता आपण ही परतून घेणार आहोत तेलामध्ये. तर असं आपण ज्यावेळेस मसाले आधी टाकल्यानंतर ना प्युरी टाकली ना तर मसाल्याला खूप छान रंग येतो, त्यामुळे शक्यतो असंच करत जा. तर मस्त असा रंग आलेला आहे प्युरीला. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे. तर जे मिक्सरच्या जारमध्ये थोडासा मसाला राहिला होता त्यातच मी थोडंसं पाणी टाकून आहे ना ते यामध्ये ग्रेव्ही टाकून घेतलेलं आहे. आता ही ग्रेव्ही आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. तर याला आपण मस्त असं आता शिजवून घेणार आहोत. तर याला झाकण लावायचं आणि झाकण लावून आहे ना एक चार ते पाच मिनटं आहे ना मस्त अशी ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्ही जितकी छान शिजेल ना तितकी भाजी छान होणार. तर मस्त तेल सुटायला सुरुवात झालेली आहे, छान असं बघू शकता मस्त असं आता तेल सुटायला इथे सुरुवात झालेलं आहे. तर यामध्ये मी अजून पाणी टाकलेलं आहे कारण आता यात आपण मटार टाकणार आहोत. तर इथं मी एक वाटी फ्रोझन मटार घेतलेला आहे. तुम्ही साधा मटार घेतलात ना तरी पण चालेल, पण इथं फ्रोझन मटार वापरलेला आहे मी. तो लवकर शिजतो, अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये फ्रोझन मटार शिजतो. त्यामुळे इथे मी आता फ्रोझन मटार वापरलेला आहे. मटार छान मिक्स करायचा आणि झाकण लावून मटार आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण इथे एक पेस्ट बनवणार आहोत. तर इथं मी जे पनीर घेतलं होतं त्यातले दोन क्यूब मी बाजूला काढून ठेवले होते. आठ ते दहा इथे काजू वापरायचे, यात थोडंसं पाणी टाकून याची एक पेस्ट बनवायची, मस्त अशी एक स्लरी किंवा अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि ही आपण पुढे ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत. तर ही करून तयार ठेवलेली आहे. आता आपण भाजी पाहूयात. तर भाजीची ग्रेव्ही पण बघू शकता मस्त छान रंग आलेला आहे आणि छान असं मटार पण बऱ्यापैकी छान शिजलेला आहे. पण आपण याला अजून जास्त शिजवणार आहोत कारण ग्रेव्ही पण शिजते आणि मटारही शिजतोय. आता यामध्ये ही जी आपण पेस्ट बनवली होती ती टाकून द्यायची आहे. आता ही पेस्ट का वापरायची हे सांगते मी. बऱ्याचदा काय होतं ग्रेव्हीमध्ये ना आपण ग्रेव्ही वेगळी होते आणि पाणी वेगळं होतं भाजीमध्ये, तर असं होऊ नये म्हणून यामध्ये आपण काजू आणि पनीर वापरलेलं आहे. यामुळे भाजीला एक रिच टेस्ट येते आणि असं पाणी वेगळं आणि ग्रेव्ही वेगळं असंही होत नाही. तर यामध्ये मी अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. ग्रेव्हीचा रंग तुम्ही बघू शकता, अजून बदललेला आहे, थोडासा व्हाईट मध्ये आलेला आहे, पण हरकत नाही. ही ग्रेव्ही जशी जशी शिजेल ना तसा तसा त्याला रंग अजून त्याचा खुलत जाईल. आता यामध्ये कसुरी मेथी मी हाताने मस्त कुस्करून टाकते आहे. तर कसुरी मेथी अशी हाताने कुस्करून टाकल्यामुळे त्याचा फ्लेवर अजून छान ग्रेव्हीमध्ये उतरतो यासाठी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मटारही आपला छान असा शिजलेला आहे. तर याला आपण अजून थोडा वेळ आहे ना शिजवून घेणार आहोत. तर मी झाकण लावते आहे आणि अगदी एक ते दोन मिनटं आपल्याला याला छान असं शिजवून घेऊयात. तर इथं याला मी छान असं अजून एक ते दोन मिनटं शिजवून घेतलं होतं. आता बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे, ग्रेव्ही पण घट्ट झाली आहे, त्यामुळे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये मी पाणी वापरलेलं आहे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता यात पनीरचे क्यूब टाकलेले आहेत मी, पण तो जो व्हिडिओ होता तो स्किप झाला आहे चुकून पनीर टाकतानाचा. पण यामध्ये छान ग्रेव्ही भरपूर अशी शिजल्यानंतर ना पनीर टाकायचं आहे आणि पनीर टाकल्यानंतर ना जास्त भाजी शिजवायची नाही. झाकण लावून एक ते दोन मिनटं छान मस्त वाफ द्यायची आहे. तर इथं बघू शकता ग्रेव्हीचा रंग तुम्ही बघू शकता अतिशय वेगळा आलेला आहे, अजून छान खुलून आलेला आहे आणि ग्रेव्ही वेगळी पाणी वेगळं असं होत नाही, खूप मस्त होते ही भाजी. तर या पद्धतीने ना तुम्ही एकदा ही पनीरची भाजी आहे ना जरूर करून बघा. घरी जर पाहुणे येणार असतील तर अशा वेळेस मस्त ही भाजी अगदी लवकर तयार होते. आता वरनं भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि मी गॅस बंद करणार आहे आणि ह्याला झाकण लावून ना आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तर कोथिंबीर सुरुवातीला मिक्स करून घेते मस्तपैकी छान भाजीमध्ये आणि झाकण लावून अगदी अर्धा मिनटं ही भाजी शिजवायची आणि बाजूला ठेवून द्यायची. म्हणजे कोथिंबीरीचा फ्लेवर जो आहे ना तो या भाजीमध्ये उतरतो आणि भाजी खूप छान लागते चवीला. मस्त अप्रतिम अशी इथं आपली मटार पनीरची भाजी आहे ना तयार झालेली आहे. आता ही सर्व केलेली आहे मी. तर इथं जर तुम्ही जिरा राईस केला असेल तर त्यासोबत ही भाजी सर्व करू शकता. पराठा असेल, नान असेल, कुलचा असेल किंवा साधी चपाती असेल किंवा पुरी असेल, कशासोबतही ही तुम्ही भाजी सर्व करू शकता. अतिशय अप्रतिम लागते, खूप मस्त लागते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.